श्री स्वामी समर्थ. कोल्हापूरकरांना एक अतुल्य आणि अमृत योग चालून आलेला आहे. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता गुरु शिष्यांच्या पादुकांचा एक अतुल्य व अमूल्य योग दर्शनाचा हा महायोग सगळ्यांना गाठून आलेला आहे. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतःच्या हातानं चोळाप्पा महाराजांना दिलेल्या, सद्गुरु श्री साईनाथ महाराजांनी 1898 साली शंकरराव निमोणकरांना दिलेल्या, त्याचबरोबर संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांनी बुलढाणा जिल्ह्यातील जयपूर येथे भगवानराव देशमुखांना स्वहस्ते दिलेल्या, सद्गुरु श्री शंकर बाबा महाराजांनी 1946 साली त्रिपुरी पौर्णिमेचा अवसर साधून त्या दिवशी पेंटर काकांना दिलेल्या, त्याचबरोबर श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या मंदिरात 150 वर्ष पूजेत असलेल्या व स्वतः महाराजांनी स्वहस्ते नामदेवराव महाराज व बाळकृष्ण महाराज राशोडेकर यांना शिळेवरील दिलेल्या पादुकांचा एकत्रितपणे दर्शनाचा योग कोल्हापूर ते.